आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयानं न्यायालयीन कामकाजाच्या वेळेत सुधारणा केली आहे. नव्या सुधारणेनुसार न्यायालयाचं कामकाज आता सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालेल. सार्वजनिक सुटी आणि महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी न्यायालयाचं कामकाज बंद राहील. एक ऑगस्टपासून नवे नियम लागू केले जाणार आहे. पुढच्या वर्षी ई स्पोर्ट्स अर्थात ऑनलाईन गेम्ससाठीचं पहिलं ऑलिम्पिक सौदी अरेबियामध्ये होणार आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या एकशे बेचाळीसाव्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब झालं. यामुळे डिजिटल क्रांतीसोबत ऑलिम्पिक जोडलेलं राहील, अशी प्रतिक्रिया समितीचे अध्यक्ष थॉमस बाच यांनी व्यक्त केली. राज्यात खरीप हंगामातील ई पीक पाहणीला एक ऑगस्टपासून सुरुवात होते आहे. यामध्ये आधी शेतकरी स्तरावर आणि राहिलेल्या खातेदारांचा तलाठी स्तरावरून ऑनलाईन पीक पेरा नोंदवण्यात येणार आहे. राज्यात एकविसाव्या पशुगणनेला येत्या एक सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. देशात दर पाच वर्षांनी पशुगणना करण्यात येते. दोन हजार एकोणीसमध्ये प्रथमच पशूंच्या प्रजाती तसंच ग्रामीण आणि नागरी विभाग अशा पद्धतीनं पशूंची गणना करण्यात आली होती. त्यानुसार राज्यात तीन कोटी तीस लाख ऐंशी हजार इतकं पशुधन आहे. दोन हजार बावीस या वर्षासाठीचा राष्ट्रीय हिंदी सेवा सन्मान हा पुरस्कार ज्येष्ठ लेखक आणि अनुवादक दामोदर खडसे यांना जाहीर झालाय. हिंदी भाषिक नसणाऱ्या लेखकांनी हिंदी भाषेतल्या साहित्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल मध्य प्रदेश सरकारतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. महसूल सेवेतील महत्त्वाचा कणा असलेल्या तलाठी पदावर पंच्याहत्तर युवा युवतींना रुजू होण्याचे आदेश आज नागपूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं बहाल करण्यात आले. गुणवत्ता क्रमानं आलेल्या उमेदवारांना जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीमार्फत त्यांच्या पसंतीक्रमानं त्या त्या तालुक्यात रुजू आदेश देण्यात आले आहे. नागपूर मेट्रोनं रोज प्रवास करणाऱ्या एकूण प्रवाशांपैकी सुमारे तीस टक्के विद्यार्थी असून आपल्या घरापासून ते शैक्षणिक संस्थेमध्ये ये जा करत आहेत. नागपूर मेट्रोचा प्रवास स्वस्त, सुरक्षित आणि आरामदायक असल्यामुळे मेट्रोला पसंती मिळते आहे. नागपूर मेट्रोची प्रवासी सेवा ही सकाळी सहा वाजतापासून रात्री दहा वाजतापर्यंत दर दहा मिनिटांनी उपलब्ध आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.